हार्दिक आभार. त्याचप्रमाणे उद्याचे कीर्तनकार हरिभक्त परायण साहेबराव महाराज टाकळकर देहू यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होईल आणि उद्या तीन अकरा दोन हजार पंचवीस उद्या समाधी सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं. ज्यांच्याकडे फुलं वगैरे असतील त्यांनी उद्या येताना समाधी सोहळ्यासाठी फुलं घेऊन या आणि सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहा. महाराजांचा सन्मान या ठिकाणी पंढरीनाथ हा भाऊसाहेब बांगर यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी बाबांचा सन्मान करावा. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण माननीय राजेंद्र वाळके हे देखील बाबांच्या सभेत या ठिकाणी चालक म्हणून आलेले आहेत.